Audio Jungle. Audio Jungle.
पाटणेश्वराच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. पेण तालुक्यातील पाटणोली येथे पाटणेश्वराचे दर्शन घेण्यासाठी लांब लांब रांगा लागल्या होत्या व मोठ्या प्रमाणात गर्दी आज या ठिकाणी दिसून आली. शिवशंभूचे दर्शन घेण्यासाठी आज भाविकांची भरगच्च गर्दी या देवळाच्या भोवताली दिसली. पाटणेश्वर ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांनी या भाविकांची काळजी घेण्यासाठी स्वयंसेवक नेमले होते. कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. स्वयंभू देवस्थान व दरवर्षी शिवलिंग वाढत आहे. इंचभर वाढलेला दरवर्षी शिवलिंग दिसत आहे. अनेक वर्षापासून पाटणेश्वर गावचे गावकरी सेवाभावी पूजा करत असतात व महाशिवरात्रीच्या दिवशी पालखी काढून देवळामध्ये भजन मोठ्या प्रमाणात करत असतात. महादेवाचे दर्शन घेण्यासाठी लांबून लांबून भाविक येत असतात.
कुठला चॅनल आहे? कुठला चॅनल आहे?
ए भांडू नका. ए भाय जरा बाजूला सरक. ए सुटे.
अरे मारा या तुमच्या हातात बाबाने आई तुमच्या बाबाने.
ए चला ए बाजूला ए, रा- ए चल ये अक्षय अक्षय
मोबाईल खिशात ठेव पहिला.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ईश्वरा शिव पाटेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
मी सुधाकर पाटील या पाटणेश्वर देवाचा ट्रस्टचा एक सदस्य म्हणून सर्व शिवभक्तांचे पहिल्यांदा मी सहर्ष स्वागत करत आहे. आणि ह्या लिंगाबद्दल, ह्या पाटणेश्वराबद्दल जे असं तुम्हाला म्हणजे सत्य असं आहे काय, हे आमची शेती आहे, पिकती शेती होती ही, आमच्या पूर्वजांची ही पिकती शेती होती. आणि ही शेती लावत असता वेळेस पूर्वी नांगर असायचे, बैला बैलांच्या टोणक्याचे असे नांगर असायचे. ते नांगर चालत असता वेळेस हा फाल देवाच्या माथ्याला लागला आणि तिथून पूर्ण ह्या शेतभर रक्त झालेलं आहे. रक्त झाल्यानंतर सर्व आमच्या पूर्वजांनी ते बघितलं तर कोणाच्या पायाला वर काय लागलेलं आहे, आम्ही हा रक्त झाला कसा एवढा, पूर्ण शेतभर रक्त झालेलं आहे. आणि मग जिथे बुडबुडं निघत होते तिथे त्याही पाहिलं आणि मग त्याच्या स्वप्नामध्ये, आमच्या पूर्वजांच्या स्वप्नामध्ये ते देव गेले आणि सांगितलं मी अमुक ठिकाणी आहे, तिथून मला वर काढा. म्हणजे आहे स्वयंभू, प्रत्यक्ष स्वयंभू भेटलेला हा देव आहे. आणि तिथूनच या गावाचं आमचं पाटणोली नाव आहे, पण या देवाचं नाव पाटणेश्वर आहे, म्हणून या पाटणेश्वरच्या नावामुळे आमच्या गावाला आम्ही पाटणेश्वर म्हणून आजपर्यंत ओळखला जातो. तरी पण परत एकदा पुनश्च सर्व शिवभक्तांचे मी परत स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसंच हा शिवलिंग दरवर्षी थोडा म्हणजे एक एक इंच वाढ असं वाढ होते त्याची, सर्व त्या याची पिंडीची. असा हा देव आहे आणि नवसाला पावणार आहे. इथे महाशिवरात्रीचा महाग मोठी गर्दी होतो, तसेच श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी पण महागर्दी होतो, मोठी गर्दी होतो. का म्हणते काय, आणि हा देव नवसाला पावणार आहे. ज्याचं ज्याचं ज्याने पावलं त्याचं ते नवस फेडायला इथे दरवेळेस येतात. धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.